संशोधन ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. यासाठी वयाची मर्यादा नसते. आधुनिक शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रयोगातून उपक्रमशील गोष्ट घडवण्यासाठी नेहमी आतुर असलेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या युवकाची कृषी क्षेत्रातील कर्तबगारी अनेक युवक शेतकऱ्यांना आदर्श ठरेल अशीच आहे. Junnar तालुक्यातील शिरोली बुद्रुक येथील अठ्ठ्याहत्तर वर्षाचे कृषी पदवीधर असलेले शेतकरी डी एल उर्फ दशरथ थोरवे यांनी अतिशय कष्टाने आपल्या साडेआठ एकर क्षेत्रामध्ये चाळीस प्रकारच्या वेगवेगळ्या फळांची लागवड करून समाजासमोर एक उत्कृष्ट आदर्श ठेवला आहे. कृषी पदवीधर असलेल्या दशरथ थोरवे यांनी दरवर्षी आपल्या महाविद्यालयातील मित्रांना एकत्र करून केवळ जुन्या आठवणींना उजाळा न देता या वयातही आपण एकत्र येऊन समाजासाठी काहीतरी करू शकतो हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिले आहे. यावेळी लोककलेचे अभ्यासक तथा Junnar तालुक्याचे भूमिपुत्र डॉक्टर प्रकाश खांडगे, त्यांच्या पत्नी शैला खांडगे यांच्यासह थोरवे यांच्या पत्नी पुष्पा थोरवे, कृषी पदवीधर मित्र अप्पा यादव, ज्ञानदेव सरोदे, दिलीप साळुंखे, अमृत साळुंखे, शिवाजीराव भोईटे, दशरथ शेवाळे, अनंत डोंगरे, एन के कुलकर्णी, चंद्रकांत गायकवाड, मेघश्याम घोलप, सूर्यकांत तानवडे, सत्यजित खांडगे व माया पंकज गावडे यावेळी उपस्थित होते. दरम्यान थोरवे यांनी आपल्या शेतात शिवनेरी हापूस तथा Junnar हापूस, रेड आयव्हरी, मियाझाकी, रत्ना, लंगडा, केशर, तोतापुरी, राजापुरी अशा देशी व विदेशी आंब्याची लागवड केली आहे. याशिवाय avocado, peach, pear, lychee, plum, सफरचंद तसेच सफेद जांभूळ आदी वेगवेगळ्या फळांची लागवड केली आहे. आपल्या साडेआठ एकर क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने थोरवे यांनी वेगवेगळ्या देशी व विदेशी फळझाडांची लागवड केली आहे याचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
हो, नमस्कार. कोकणातल्या आंब्यांचा सीझन आता जवळजवळ संपुष्टात येत आहे आणि कोकणातला आंबा ज्यावेळी आपल्याकडून निरोप घेतो त्यानंतर लागलीच जुन्नरचा आंबा आपली प्रतीक्षा न वाढवता मेच्या शेवटच्या आठवड्यापासून पुढे पूर्ण जून महिन्यामध्ये जुन्नरचा आंबा हा मुंबई, पुणे यासह महाराष्ट्रातल्या मोठ्या शहरांमधल्या कृषी उत्पन्न बाजारपेठांमध्ये आणि त्यासोबतच इतर देशांमध्ये म्हणजे अप कंट्रीमध्ये हा आंबा एक्सपोर्ट केला जातो. आणि हा जो सगळा एकूण प्रकार आहे हा जुन्नरच्या आंब्याचा हा अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर शिवछत्रपतींच्या जन्माने पावन झालेल्या या जुन्नरच्या भूमीमध्ये, शिवनेरीच्या भूमीमध्ये या आंब्यावर संशोधन सुरू आहे. हे संशोधन करणारे कृषी तज्ज्ञ बी एस सी ॲग्री थोरवे साहेब आपल्या सोबत आहेत. त्यांनी केवळ आंब्यांच्या वेगवेगळ्या जाती, त्यांची कलम या संदर्भातच अभ्यास केलेला नाही, तर विदेशी फळं की जी अत्यंत महागडी असतात अशी विदेशी फळं आणि ती देखील त्याच्यावर वेगवेगळी कलम करून आणि ती कलम या जुन्नरच्या मातीमध्ये लावून ती कलम समृद्ध केलेली आहेत. तर शिरोली गावचे, Junnar तालुक्यातल्या शिरोली गावचे थोरवे साहेब त्यांच्या उदय बागेमध्ये आज आपण आलेलो आहोत आणि आपण त्यांच्याकडून ही सगळी माहिती जाणून घेऊया. थोरवे साहेब, आम्हाला तुमचा प्रवास सांगा. तुम्ही कृषी क्षेत्राकडे कसे वळलात आणि कशा पद्धतीनं तुम्ही याचा संशोधन सुरू केलं कृषी क्षेत्रातलं?
हा, शेतकऱ्याला प्रत्येक पीक केलं की तो तोट्यातच जात असतो. सगळ्या याच्यामध्ये भाजीपाला वगैरे सगळे पिकं केली किंवा जिरायती पिकं असली, सगळ्या याच्यामध्ये फायदा हा प्रकार नाहीच. पण त्यातल्या त्यात ऊस हे थोडंसं फायद्याचं पीक आहे आणि त्याही पेक्षा जर फ्रूट क्रॉप कडे आपण वळलो तर त्याची सुरुवातीपासून देखभाल करावी लागते, पाच सात वर्ष जातात, परंतु त्यानंतर लाईफ लॉंग त्याचे फायदे मिळतात. आणि त्यासाठी मी आंब्यावर प्रयोग केले. आंबा लागवड कशा पद्धतीने फायदेशीर पडेल, चार वर्षापर्यंत त्यांच्या वाढीचा काळ असतो, त्यानंतर त्या याच्यात इंटरक्रॉप म्हणून घेतो, त्यामुळे त्याचा खर्च वगैरे निघतो. आणि चार वर्षानंतर जी हे त्याचं उत्पन्न होतं ते साधारण सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंत ते व्यवस्थित देऊ शकतात. आणि त्याचा फायदा म्हणजे माझ्यासारखे असे वयोवृद्ध किंवा ज्यांना नोकरी करून हे करता येते, शेती करायची, अशा लोकांसाठी देखील हे फायद्याचं पीक आहे. त्याचबरोबर मी दुसरी पिकं कोणती अशी फायद्याची होतील या दृष्टीने मी ॲपल्स लावून पाहिली, तेही अजूनपर्यंत चार वर्षात एवढं फायद्याचं असं पीक मला काही वाटलेलं नाही. त्यानंतर मी असे बरेचसे अशी फॉरेनची हे केले क्रॉप्स, त्यात आहे पीच आहे, प्लम आहे, पियर्स आहेत, त्यानंतर आवाकाडो आहे. त्या आंब्याच्या साधारण चाळीस प्रकारच्या व्हरायटी आणून पाहिल्या. त्यात जपानची जी प्रसिद्ध अशी मियाझाकी किंवा अमेरिकन टॉमी अटकिन जी डायबिटीससाठी स्पेशल आहे, अशाही काही पिकांची मी हे केली, झाडं तयार केलेली आहेत. वर्ष दोन वर्षामध्ये ती फळात येतील आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट कळेल. पण आता जे आहे ते याच्यात केशर आंब्याबरोबरच जी रत्ना म्हणून जी व्हरायटी आहे तर ती वर्षातनं दोन वेळा येते. फळ देखील चांगलं असतं, एक्सपोर्ट क्वालिटी असते आणि हापूसच्या नाईन्टी पर्सेंट त्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, हापूसच क्रॉस असल्यामुळं, आणि ती अतिशय उत्कृष्ट लागवडीसाठी आता आहे असं मला वाटतंय. कारण आताही माझ्या बागेमध्ये प्रत्यक्ष फळं पण आहेत आणि बाजरी ज्वारी सारखी अशी नवीन हे पण आहे, ती जी सप्टेंबर ऑक्टोबरला ती फळं खा खाण्याला उपयुक्त होतील. दोन सीझन पीक देणारं असं रत्ना हे उत्कृष्ट पीक आहे आंब्याच्या बाबतीत, असं माझं मत आहे.
आपण या सगळ्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करताय, अत्याधुनिक जे काय फळांच्या व्हरायटी आपण आणलेल्या आहेत. आणि तुम्ही हे सांगितलं की आपल्या परिसरात ऊस हे मुख्य पीक आहे. या शेतकऱ्यांना तुम्ही काय सजेशन कराल या निमित्ताने?
हम्म, जे इंटेन्सिव्ह कल्टिवेशन किंवा स्वतः शेती करायची तयारी आहे किंवा शेतातच जी मुलं काम करतायत शेतकऱ्याची, त्यांनी ऊस हे एक कॅश क्रॉप म्हणून त्याच्याकडे पाहायला हरकत नाही. पण जे हे आहे की वय वाढलं, शेतीकडे ज्याचा कल कमी होतो, अशा माणसांसाठी त्या शेती विकणं हा काही पर्याय नाहीये. किंवा आता पुढची मुलं परदेशात वगैरे जातात किंवा शेतीला कोणी वाली नाही, अशी जी परिस्थिती घरोघरी दिसते, त्यापेक्षा अशी फळबाग केल्या तर वार्षिक अवश्य त्याला हे मिळेल, उत्पन्न मिळेल. त्यातही आता हा जो प्रयोग केलेला आहे ते आवाकाडो म्हणून महागडी हे आहेत रोप, शी खर्च सुरुवातीला भरपूर आहे, परंतु एक सहा वर्ष ज्याची थांबायची तयारी आहे, खर्च करत राहायची तयारी आहे, अशा माणसासाठी अतिशय चांगलं उत्पन्न मिळणारं ते पीक आहे. एका झाडाला साधारण शंभर फळं जर आली आणि शंभर रुपयाला जरी फळ गेलं तरी त्याचे एका झाडाचे दहा हजार रुपये वार्षिक त्याला सहज मिळू शकतात. थोडंसं त्याच्यात ज्ञान प्राप्त करून घेणं किंवा त्यातला अभ्यास केला तर त्याला सहज शक्य आहे. आणि एका एकरमध्ये कमीत कमी सहाशे झाडापर्यंत बसू शकतात आणि सहाशे झाडं जर त्याची हे असली तर त्याला साठ लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळू शकतं. परंतु त्याला छाटण्या करणे, वार्षिक हे त्याचा साईज मेंटेन करणं हे ज्याला शक्य नाही त्याला सगळ्यात चांगलं हे अंतर म्हणजे वीस बाय वीस फुटावर जर लावलं काय तर त्या याच्यामध्ये शंभर झाडं बसतील आणि कुठल्याही पिकात जेवढं उत्पन्न मिळणार नाही ते अवाकाडो या पिकातून मिळेल. त्याला मार्केटिंग भरपूर आहे, मागणी पण आहे आणि मॉलवाले घरी येऊन प्रत्यक्ष तोडून स्वतः तोडून घेऊन जातात वजनावर आणि पैसे देतात. इतकं चांगलं ते पीक आहे. फक्त सहा वर्ष थांबावं लागतं आणि त्या झाडांचं वय आंब्यासारखं पंच्याहत्तर वर्ष वगैरे नाही, साधारण वीस ते पंचवीस वर्षामध्ये ती बाद होतात. ते याची जी तयारी असेल तर शेतकरी म्हणजे सुखी होईल, पण ज्याला खर्च करायची थांबायची तयारी असाच माणूस तो हे करू शकतो.
परंतु बहुतांश शेतकरी, आपला जो शेतकरी आहे तो साधारण कर्ज काढूनच बऱ्यापैकी पैसे लावत असतो किंवा त्याचं भवितव्य त्या कर्जावर डिपेंड असतं.
हा हम्म.
एवढे वर्ष थांबण्यापेक्षा जर सरकारने किंवा तुमच्यासारख्या काही लोकांनी पुढाकार घेऊन शासनाकडून काय मदत घेऊन अशी लागवड जर वाढवली तर त्याचा फायदा होऊ शकतो का?
नाही, फायदा जरूर होईल, परंतु शासनाच्या याच्याकडे गेलं तर मी प्रत्यक्ष असं आहे की मी आजच्या आजच्या दिवसापर्यंत आयुष्यामध्ये पंचावन्न वर्षामध्ये एक रुपयाही सबसिडी किंवा याच्या वाट पाहिलेली नाही. कर्ज हा प्रकार केला, त्यातनं वाईट अनुभव आले मला. शेतीचे वेळेवर परतफेड न करता येणं वगैरे अशा याच्यातून खूप वाईट परिस्थितीत गेलो, हे माझ्या सर्व मित्रांना माहिती आहे. पण जो शेत जो शेतकरी कर्जासाठीच जर करत असेल किंवा सरकारी मदती मिळतात हे करत असेल तर तो नक्की म्हणजे तोट्यात जाईल. कारण प्रत्यक्ष खर्च करतो आपण, ते सुरुवातीला खर्च करतो आणि त्यांच्या ज्या सबसिड्या वगैरे येतात त्याला कदाचित सहा महिने, वर्ष, दोन वर्ष देखील लागतात. म्हणजे सरकार मदत करते, सरकार दाखवते चाळीस टक्के, साठ टक्के, पन्नास टक्के सबसिडी, पण त्याला काळ बराचसा जातो आणि तेवढ्या काळात असलेल्या टोटल रकमेचं व्याज त्यापेक्षा जास्त होतो. म्हणजे त्याला फक्त आशा दिसते की इतके टक्के हे आहे, पन्नास टक्के साठ टक्के सबसिडी आहे.
जसा भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, तशाच पद्धतीने महाराष्ट्रातील Junnar तालुका हा देखील एक कृषीप्रधान तालुका म्हणून देखील ओळखला जातो. वेगवेगळ्या वैशिष्ट्यांनी पूर्ण असलेला Junnar तालुका, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेला Junnar तालुका, या Junnar तालुक्यात एक प्रयोगशील शेतकरी म्हणून ज्यांचा उल्लेख करावा लागेल, जे स्वतः बी एस सी ॲग्री आहेत आणि वेगवेगळे प्रयोग शेतामध्ये करतात, ते डी एल उर्फ दशरथ थोरवे, डी एल थोरवे हे आपल्यासोबत आहेत. आणि अतिशय वेगवेगळ्या प्रकारची आंब्याची रोपं, वेगवेगळ्या प्रकारची विदेशी रोपं जी भारतात कुठेच नाही त्याचे देखील त्यांनी इथे लागवड केलेली आहे. मला सांगा, ते विदेशी रोप जे आहे त्याचं नाव काय आणि त्याचा किती फायदा होऊ शकतो?
हा विदेशी म्हणजे स्पेशली जपानमध्ये ज्याची ऑक्शन दोन लाख सत्तर हजार रुपये किलो अशी झाली. उत्सुकता म्हणून त्याची दोन रोपं मी मिळवली, जपानमधूनच मिळवली आणि ती आता लावलेली साधारण तीन वर्षाची झालेली आहेत. त्या याचे हे पीक हे पाच वर्षानंतर पीक चालू होईल.
मला वाटतं वयाची सत्तरी तुम्ही पार केलेली आहे आणि या वयात देखील म्हणजे तरुणाला लाजवेल असं तुमचं काम आहे, कारण स्वतः तुम्ही रोज या ठिकाणी.
हो हो हो.
आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आज तुमची जी मित्रमंडळी आलेली आहेत ती देखील तुमच्याच समवयस्क आहेत आणि त्यांनी देखील म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे, विशेषतः बँकिंग क्षेत्रामध्ये असेल किंवा ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये असेल. तर ही सगळी मैत्री तुम्ही कशी पद्धतीने अजून एवढी वर्ष जिवंत ठेवली किंवा एकत्रीकरण कसं आहे तुमचं?
नाही, आमची मैत्री कॉलेजपासूनच इतके बॉन्डिंग चांगलं होतं की ते आयुष्याच्या शेवटपर्यंत आम्ही एकमेकाला विसरणार नाही. किंबहुना कोणतंही कार्य किंवा एक कुणी फोन जरी केला तरी एकमेकाला भेटल्याशिवाय आम्ही राहत नाही. आता ते बाकीच्या सगळ्यांनी बँकिंग केलं, नोकरी केली, रिटायर झालेत आणि आता रिटायर आयुष्य. परंतु मला शेतकरी असल्यामुळं मला रिटायरमेंट नाही आणि आजही माझ्याकडे नवीन नवीन प्रयोग करावेत म्हणून अजून भरू भरपूर काही आहे. आत्ताही सध्या मी खजूर प्लॅन्ट अशी बाहेरनं मागवली आणि ती आणलेली आहे. सध्या ती बाल्यावस्थेत आहे, परंतु पाच सहा वर्षांनी या क्षेत्रामध्ये तुम्हाला ती खजूर प्लांटेशन दिसेल किंवा फ्रुटिंग देखील दिसेल. मला हौस आहे. खर्च किती होतो त्यापेक्षा वेगवेगळी कोणती पिकं आपल्याकडे सूट होती. ह्या कॅल्शियमच्या सॉईलमध्ये खजूर खूप चांगली येते असं कळल्यामुळं मी आता त्या खजूरवर प्रयोग करणार आहे.
नक्कीच वेगवेगळ्या प्रयोग करून आपण एक वेगळं नाव या जुन्नर तालुक्याचं देखील साता समुद्रापलीकडे नक्कीच पोहोचवाल अशी आशा बाळगतो. आणि नक्कीच खजूर जो प्लॅन तुमच्या मनातला जो जे स्वप्नातला ड्रीम प्रोजेक्ट आहे हा पूर्ण होण्यासाठी मी आपला आवाजच्या वतीने आपले आपल्याला विशेषतः अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, जुन्नर.